हां, आता कोणता लोगो तयार करतोय? तर एच पीचा लोगो तयार करतोय, बरोबर ना. कोणता लोगो तयार करतोय? एच पी प्रिंटर असतो ना, त्याचा लोगो तयार करायचा. सर्वात सोपी आयडिया आहे. कोणता ऑप्शन यूज केला? एक रेक्टँगल घेतला आहे, आणखीन फक्त ट्रिम ऑप्शनचा यूज केला आहे. कोणता ऑप्शन यूज केला आहे? ट्रिम, बरोबर. इथून एक रेक्टँगल घेतला, पण आपल्याला इथून कॉर्नर राऊंड द्यायचे आहेत ना, मग इथून पहिलं लॉकला ब्रेक करायचं आहे, कारण ओपन करायचं आहे, बरोबर आहे ना. लॉक इथून बंद केलं आहे आणि किती ठराविक डिग्री रोटेशन दिलं, समजा ट्वेंटी किंवा ट्वेंटी डिग्री रोटेशन दिलं, आणखीन एंटर करायचं आहे, मग ते सर्व साईडला येणार. आणि असं एक तयार केला पार्ट. आला जेवढा पाहिजे तेवढा. एखादा कलर फिल करा, बरोबर, अलग अलग कलर फिल करू शकतो. आता मधला पोर्शन कट करायचा आहे, मग कट करण्यासाठी काय करणार? इथून सिलेक्ट करणार इलिप्स, जशा पद्धतीमध्ये पाहिजे आपण तसं तो कट करून घेणार. हॅलो, आता एवढा पार्ट नको आहे, मग नको असेल तर काय करणार? पुन्हा सिलेक्ट करायचं तेवढा, आणि कोणता ऑप्शन यूज करणार? पुन्हा ट्रिम ऑप्शन. हॅलो, मग इथे बाहेर एक पॉईंट राहतोय, या पॉईंटला डिलीट करा. दाखवतो एवढी कॉर्नर. आता इथून पण पार्ट कट करण्यासाठी काय करणार आपण? ट्रिम ऑप्शनचा यूज करणार, पण एक रेक्टँगल घेतोय समजा, पुन्हा एखादा छोटासा रेक्टँगल घेतला. आता हे पॉईंट्स बघा इथे नको आहेत ना, आपण झिरो ठेवणार इथे. मग आणखीन एंटर केलं तर सर्व साईडनी झिरो होणार. आता एखादा रेक्टँगल घेतला, हॅलो, इथून खाली येऊन ड्रॅग करा, थोडा अजून एकदा क्लिक करून थोडा क्रॉस करायचा आहे. झाला क्लिक, दाखवतो थोडाफार क्रॉस. हॅलो, आता एवढा पोर्शन काय करणार आपण? कट करणार है ना. तर इथून ह्या साईडनी पोर्शन कट करायचं आहे, दाखवतो इथून, इथून पोर्शन कट करा, बरोबर आहे. नको असेल तर काय केलं, इथून कट द्या, झालं तेवढा. आता काय लिहायचं मध्ये एच पी लिहायचं फक्त, आणि एच पी प्रॉपर कसं लिहायचं आहे तर काय करणार, इथून टेक्स्टने सिलेक्ट करायचं आहे, स्मॉलमध्ये लिहायचं आहे एच पी, आणि बाहेर क्लिक करून साईज वगैरे त्याची वाढवायची आहे. हॅलो, जो फॉन्ट पाहिजे आपण नंतर फॉन्ट चेंज करू शकतो, कोणता पाहिजे असेल तो, बरोबर ना. सध्या हा फॉन्ट घेतला कोणता पाहिजे, किंवा दुसरा फॉन्ट सिलेक्ट करायचा एखादा, बरोबर. सध्या समजा आपण एखादा फॉन्ट सिलेक्ट केला कोणताही. आता काय करायचं आहे, इथे आपल्याला प्रॉपर बसवायचं आहे. थोडा क्रॉस केलाय ना, अजून एकदा क्रॉस करतोय, बघ दाखवतोय. पण आता आपल्याला सेपरेट फक्त एच वरती खेचायचा आहे थोडा, पीचाही पॉईंट खाली खेचायचे आहेत. मग अशा वेळी काय करू शकतो, इथून थोडा साईज कमी केली त्यांची, आलं एवढे. आता एचचे पॉईंट वरती घ्यायचे आहेत, मग कुठे जाणार आपण? अरेंज, कन्वर्ट टू कर्व. आलं. नंतर शेप टूल घ्यायचं आहे, पाहिजे असेल तेवढे पॉईंट झूम करून घ्या तेवढे. हॅलो. आता शेप टूलने काय करायचं आहे, दोन्ही पॉईंट सिलेक्ट करायचे आहेत, आणखीन खेचायचं इथे वरती. हॅलो. पुन्हा दोघांना सिलेक्ट करायचं. हॅलो एवढं. पुन्हा नॉर्मलमध्ये येण्यासाठी काय करायचं, टू पेज. हॅलो इथून बरोबर. अशा पद्धतीने कोणता कलर पाहिजे असेल आपण कलर फिल करू शकतो. फॉन्ट वगैरे व्यवस्थित घ्यायचं आपण. समजली कन्सेप्ट काय? नको असेल तर काय केलं, सिलेक्ट केलं, आणखीन डिलीट बटन दाबलंय. अशाच पद्धतीने आपण ब्रिटानियाचा लोगो तयार करू शकतो. दाखवतो ना, रेक्टँगल घेऊन त्याच्यामध्ये काय केलं, कट केला फक्त, किंवा एखादा कलर फिल केलाय. I C I C मध्ये पण बघा जरा, I C I C मध्ये कसं दिलाय, बरोबर आहे. इथून काय दिलंय, दोन सर्कल घेतलेत बघा थोडे बाजूला, दोन सर्कल घेऊन काय केलंय, ट्रिम केलाय फक्त त्याला, बरोबर. नॉर्मल मी समजा असा एक सर्कल घेतलाय, त्याच्यामध्ये एखादा कलर फिल केला, अजून कॉपी पेस्ट, अजून शिफ्ट बटन दाबून किंवा तेच सर्कलला अजून थोडं वरती खेचलंय, बरोबर. ज्या पद्धतीमध्ये पाहिजे त्याला घेतलं. आणखीन एवढा पार्ट काय केला, ट्रिम केला त्याच्यातून. दाखवतोय, साईज व्यवस्थित ठेवली पाहिजे प्रॉपर, जरा थोडा क्रॉस करणं गरजेचं आहे. आणि नंतर आयला कसं ट्रिम केलं इथून, I alphabet समजा ड्रॉ केला आपण, किंवा एखादा कोणता तरी शेप तयार केला, बरोबर. समजा आपण रेक्टँगल ड्रॉ केला आणि त्यानंतर शेप द्यायचा आहे, अरेंज कन्वर्ट टू कर्व, बरोबर आहे. शेप टूने नंतर आपल्याला जसा पाहिजे तसा आपण पॉईंट ड्रॉ करू शकतो, बरोबर. हा इथे दाखवतोय असा, जसा पाहिजे तसा आपण पॉईंट घेऊ शकतो. तो पॉईंटला काय करायचं, तिथून कट करायचा फक्त. आलं ना. अशा पद्धतीने जसा पाहिजे तसा पॉईंट आपण ड्रॉ करून त्याला कट करू शकतो, बरोबर. इथे जायचं arrange convert to curve, shape tool घ्यायचा आहे, इथे एक पॉईंट ॲड करायचा आहे, इथे एक पॉईंट जसा पाहिजे तेवढा पाहिजे ठेवून द्यायचा आहे. आणि नंतर बरोबर ना प्रॉपर शेप घ्या तुम्ही, आणि पाहिजे असेल आपण काय करू शकतो, तसा तिथे ठेवून क्रॉस करून काय करायचं, कट करायचं फक्त, म्हणजे ट्रिम ऑप्शन. तसंच ह्या ऑप्शनला पण ट्रिम करायचा पुन्हा एकदा, समजतं ना? हा पार्ट बाजूला घेऊन ट्रिम करा, म्हणून प्रॉपर सेंटरला असेल तर आपण तेवढा पार्ट आणू शकतो पुन्हा. समजतं? हा प्रॉपर पार्ट घेऊन यायचं नंतर, कळालं? अशा पद्धतीने प्रॉपर शेप तयार करायचा. जमेल बनवायला? समजलं कशी कन्सेप्ट आहे? करा असं ट्राय, थोडी थोडी मेहनत करावं लागणार, प्रॉपर ड्रॉ करायचं आपण. जमेल एवढं बनवायला? करणार अशी प्रॅक्टिस?